स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. यूट्यूब फॅमिली, झाली का तुमची चाय पाणी?
तू वापस लागणार.
चाय पाणी झाली का सगळ्यांची? नक्कीच कमेंट करून सांगा. स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये. आपल्या चॅनलचं नाव आहे अर्चना वाय टी. अर्चना चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि लवकर लवकर लाईव्हला या. सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. या चाय प्यायला सगळ्यांनी आपल्या लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. लवकर लवकर या सगळ्यांनी. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचंच पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये. तर बाकी सगळ्यांचं काय चाललंय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असाल तर चॅनलला सब करा आणि लाईव्हला लाईक करा. परत आपल्या लाईव्हला नक्कीच या सगळ्यांनी. आपला मराठी लाईव्ह आहे, कारण की बरेच जण बोलतायत की लाईव्ह मराठी लाईव्ह खूप दिवसांनी बघायला भेटला किंवा लाईव्ह आपल्याला मराठी जास्त भेटत नाही. त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी माझ्या चॅनलला सब करून ठेवा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील, तुम्हाला लाईव्ह शोधायची गरज लागणार नाही. तर चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चला लवकर लवकर. स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचंच पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. यूट्यूब फॅमिली, बाकी सगळ्यांचं काय चाललंय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तर चॅनलला सब करा आणि लाईव्हला लाईक करा. या लवकर आपल्या लाईव्हमध्ये लवकर लवकर या सर्वांनी चाय प्यायला या. मस्त आपण चाय बनवणार आहोत गरम गरम. सगळ्यांनी या चाय प्यायला आपल्या लाईव्हमध्ये. बाकी सगळ्यांचं काय चाललंय, कसे आहे तुम्ही सगळेजण नक्कीच कमेंट करून सांगा आणि लवकर लवकर लाईव्हला या. अर्चना लाईव्ह आहे, अर्चना ताईचा लाईव्ह चालू आहे. सगळ्यांनी आपल्या लाईव्हला यायचं आहे आणि खूप छान असा सगळ्यांनी सपोर्ट करायचा आहे आपल्या लाईव्हमध्ये. तर लवकर लवकर या सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये या लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा पटापट. संदीप जय मल्हार ताई साहेब नमस्कार. नमस्कार संदीप दादा, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. काय म्हणता बाकी काय चाललंय संदीप दादा, तब्येत पाणी कशी आहे? लाईव्हला लाईक केल्याबद्दल thank you. आता ज्यांनी लाईव्हला लाईक केलंय त्यांना thank you, धन्यवाद. संदीप दादा बाकी काय चाललंय, चाय पाणी झाला का तुमचा? या आपल्या लाईव्हला आज चाय बनवणार आहे मस्त गरम गरम. सगळ्यांनी चाय प्यायला या. स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला. सगळ्यांनी लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये या लाईव्ह कुठून पाहताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असाल तर चॅनलला सब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. ताई साहेब लग्नाची खरेदी चालू आहे. हो का, लग्नाची खरेदी चालू आहे का? बरं बरं, कोणाचं लग्न आहे? स्वागत आहे, स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा सर्वांनी. बाकी सगळ्यांचं काय चाललंय, कसे आहेत तुम्ही सर्वजण नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तर चॅनलला सब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील, तुम्हाला लाईव्ह शोधायची गरज लागणार नाही. त्यासाठी सगळ्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचंच पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. यूट्यूब फॅमिली, तुम्ही सगळे कसे आहेत?
संदीप भाऊचं लग्न आहे ताई साहेब. हो का, तुमचंच लग्न आहे का? ओके. चला लवकर लवकर बाकी सगळ्यांनी लवकर लाईव्हला या, जॉईन व्हा आणि लाईक करा. लाईक करतात तर आपली जी नवीन यूट्यूब फॅमिली आहे ती आपल्या लाईव्हला जॉईन होईल. त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करा. पटापट सर्वांनी या आपल्या लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. यूट्यूब फॅमिली, तुम्ही सगळेजण कसे आहात नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तर चॅनलला सब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. तुम्हाला लाईव्ह शोधायची गरज लागणार नाही. त्यासाठी सगळ्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करा. ताई साहेब, पुण्याची वहिनी आहे तुमची. हो का, हो का, बरोबर, ठीक आहे, ठीक आहे. कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला, तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन, लग्न होत आहे तुमचं. चला लवकर लवकर बाकीच्या सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये या लाईव्ह कुठून पाहताय नक्कीच कमेंट करून सांगा. स्वागत आहे सगळ्यांचंच पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये. आपल्या चॅनलचं नाव आहे अर्चना वायटी. अर्चना वायटी या चॅनलला सगळ्यांनी सब करा. बरं, लाईक करा. लाईकच करत नाहीत आपली यूट्यूब फॅमिली. लाईक करत तर नवीन यूट्यूब फॅमिली लाईव्हला जॉईन होईल. तुम्ही कुठले आहेत? तर दादा, आपला लाईव्ह मुंबईहून चालू आहे. तुम्ही कुठून बघताय लाईव्ह नक्कीच कमेंट करून सांगा. आणि नवीन असताना तर चॅनलला सब करा आणि लाईव्हला लाईक डन करा. लवकर लाईक झालंच पाहिजे. तुम्ही लाईव्हला लाईक करतात तर आपली जी नवीन यूट्यूब फॅमिली आहे ती आपल्या लाईव्हला जॉईन होईल. त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये या लाईव्ह कुठून पाहताय नक्कीच कमेंट करा, कारण की मला सुद्धा कळलं पाहिजे की माझी यूट्यूब फॅमिली माझा लाईव्ह कुठून बघतायत, कुठपर्यंत माझा लाईव्ह पोहोचतोय. त्यासाठी सगळ्यांनी कमेंट करून सांगा तुम्ही माझा लाईव्ह कुठून बघताय. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचंच अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. पटापट लाईव्हला या सगळ्यांनी लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये या लाईव्ह कुठून पाहताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असाल तर चॅनलला सब करा. पुण्यात, thank you. पुण्यातून लाईव्ह बघताय तुम्ही, खूप छान बोलता. Thank you, धन्यवाद. लाईव्हला लाईक करा सर्वांनी. पटापट सर्वांनी लाईव्हला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये या आणि लाईव्ह कुठून बघताय नक्कीच सगळ्यांनी कमेंट करून सांगायचं आहे, कारण की मला पण कळलं पाहिजे की माझा लाईव्ह कुठपर्यंत पोहोचतोय आणि किती यूट्यूब फॅमिली माझा लाईव्ह बघताय. त्यासाठी सगळ्यांनी मला कमेंट करून सांगा. तुम्ही कुठे राहता? आम्ही मुंबईला राहतो दादा. तुम्ही कुठून लाईव्ह बघता? सगळे सगळे जणांनी कमेंट करून सांगा लाईव्ह कुठून बघताय. आणि लाईक केलं नसेल तर लाईव्हला लाईक डन करा, कारण की तुम्ही लाईक करता तर आपली जी नवीन यूट्यूब फॅमिली आहे ती आपल्या लाईव्हला जॉईन होईल. त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा. हे बघा, इथं लाईकचं बटन दिलेलं आहे, फक्त तिथं तुम्हाला लाईकला टच करायचं आहे. दोन वेळेस स्क्रीन टचवर टच करायचं आहे, लाईक होऊन जाईल. मुंबईमध्ये कुठे? मुंबईमध्ये आम्ही ठाण्याला राहतो. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचंच पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये. माझ्या चॅनलचं नाव आहे अर्चना वायटी. अर्चना वायटी या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. लाईक कुठं कुठं बटन आहे? हे बघा, इथं स्क्रीनच्या वरती लाईकचं बटन आहे. तुमच्या इथं खाली येईल मोबाईलला, तर लाईकचं बटन येतं, तिथून लाईक डन करा आणि लाईव्हला सगळ्यांनी या लवकर लवकर. आज तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे जेव्हा मी लाईव्हला येईल तेव्हा तुमच्यापर्यंत माझं नोटिफिकेशन येत राहील. कारण की असे बरेच माझे यूट्यूब फॅमिली आहेत, तर मला विचारतात की ताई आपलं मराठी लाईव्ह आहे, मराठी लाईव्ह जास्त कोणी घेत नाहीये. तर भरपूर ठिकाणी मराठी लाईव्ह चालू आहे, पण जास्त हिंदी लाईव्ह चालू आहे, तर आपला जास्त मराठी लाईव्ह चलत नाही. त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी मराठी लाईव्हला चॅनलला सबस्क्राईब करा. चला लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी.